दोडामार्ग विकास सेवा सोसायटीतर्फे रोजगार निर्मितीसाठी राबवण्यात आलेल्या उपक्रमाचा एक महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला आहे. संस्थेच्या माध्यमातून स्वफंडातून अर्थसहाय्य करण्यात आलेल्या परमिट ऑटो रिक्षा वितरण करून अनेक युवकांना स्वावलंबनाकडे वाटचाल करण्याचा नवा मार्ग खुला करण्यात आला आहे. दोडामार्ग विकास सेवा सोसायटी लिमिटेड दोडामार्ग या संस्थेचा ऑटो रिक्षा वितरण कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात सहाय्यक निबंधक कार्यालय दोडामार्ग येथील पल्लवी पै प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुचन कोरगावकर, उपाध्यक्ष अनिल सांबारी यांसह संचालक मंडळ, कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्थेने यापूर्वी विविध बचत योजना, पिग्मी आणि आर डी योजनांच्या माध्यमातून स्वफंड उभारून ग्रामीण भागातील आर्थिक चळवळ मजबूत केली आहे. हा उपक्रम स्थानिक युवकांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. रोजगार आणि स्वावलंबनाच्या दिशेने समाजातील इतर संस्थांसाठी हे एक आदर्श उदाहरण ठरू शकतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.